आणि पवित्रांगामध्ये आपण सर्व ज्या कारणांसाठी उपस्थित आहोत ते म्हणजे आम्ही विधानसभेत जावं तर आपल्या प्रत्येकाची इच्छा आहे किंवा प्रत्येक जण मनोबत व्यक्त करताना या ठिकाणी म्हणतोय की बाबा तुम्ही आमदार व्हा किंवा पुढे जा तर ते म्हणत असताना आपण म्हणतोय ज्या जो जो व्यक्ती जो उमेदवार आहे तो कधीही म्हणता नाही किंवा ते म्हणतच नाहीये हे आपण म्हणतोय तर याचं कारण म्हणजे आपल्यामध्ये किंवा गावकऱ्यांमध्ये नारायण गावकऱ्यांमध्ये इन्व्हेस्ट केलेला आहे किंवा मनावर अधिराज्य केलेलं आहे म्हणून त्यांना अशी प्रतिक्रिया येते किंवा म्हणून आपल्या त्यांच्याकडून अशा अपेक्षा आहेत की ग्रामपंचायत सोडून किंवा नारायणगाव सोडून पुढे जाऊन तरी गावासाठी काहीतरी करावं किंवा तालुक्यासाठी काहीतरी करावं या अपेक्षा तर आपण मनात ठरून त्यांच्याकडून ही अपेक्षा करत आहोत तर सर्व नारायणगावकरांच्या वतीने आणि नारायणगाव ग्रामपंचायत यांच्या वतीने वतीने म्हणण्यापेक्षा ग्रामपंचायतीत आपली आहे तर त्यांना मी या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देते आणि आम्ही सर्व किंवा आपण करू म्हणून सर्वजण त्यांच्या सोबत आहोत अशी ग्वाही देते आणि सर्वजण उपस्थित राहिला त्यासाठी मनापासून सर्वांचे आभार व्यक्त करते त्याचप्रमाणे तेवीस तारखेला ते स्वर्गीय अनुदाधादा खेरे यांच्या स्मरणार्थ जे शिबिर आयोजित आहे त्या शिबिरासाठी सुद्धा सर्व लाभार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा असं आवर् किल्ल्या निसनाने करते थांबते